ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड गोकुळ दूध संस्थेसाठी चिन्ह वाटप. एका गटाला कपबशी तर दुसऱ्या गटासाठी शिट्टी चिन्ह. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील कैलासवासी सिद्धू आगडूम पाटील गोकुळ सहकारी दूध संस्थेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीच्या 11 जागेसाठी 21 उमेदवार मैदानात उतरले असून एका गटाला कपबशी तर दुसऱ्या गटाला शिट्टी हे निवडणूक चिन्ह मिळालं आहे.
राजर्षी शाहू विकास आघाडीला कपबशी चिन्ह मिळालं असून या आघाडीतील उमेदवार असे: सर्वसाधारणमध्ये महेश चौगले, विजय पाटील, आनंदा महाडिक, कृष्णा दुधाळे, महादेव महाडिक, सतीश ढवळे, महिला राखीव छबुताई ढवळे, राजश्री चौगले, इतर मागासवर्गीय ज्योतिबा गंगधर, भटक्या विमुक्त जमाती तुकाराम डोंगरे, अनुसूचित जाती जमाती सुवर्णा कांबळे यांना कपबशी चिन्ह मिळालं. तर अर्जुनेश्वर परिवर्तन पॅनल यांना शिट्टी हे चिन्ह मिळालं आहे. त्यांचे उमेदवार असे: प्रकाश झांबरे, विश्वनाथ कोळी, योगेश पाटील, राजाराम गायकवाड, संदीप धनवडे, विजय महाडिक, महिला राखीव वंदना पाटील, इतर मागासवर्गीय दीपक परीट, भटक्या जाती विमुक्त जमाती बबन उगारे, अनुसूचित जाती जमाती लता कांबळे या उमेदवारांना शिट्टी चिन्ह मिळालं आहे. या संस्थेसाठी 7 जानेवारी 2024 रोजी मतदान होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.